एकजुटीचा, महिला संघ एकजुटीचा, हक्काचं पाणी, हक्काचं पाणी. आईल्याच्या बहिणा.
रायगडच्या रोह्यात पाण्यासाठी महिलांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. कोट्यवधी रुपये खर्चले, मात्र महिलांच्या डोक्यावर हंडाच. शासनाच्या नाकर्तेपणामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजी. महिलांसाठी पाणीच बनले मोठे संकट. MIDC धाटावकडून कुंडलिका नदीत केमिकलयुक्त सांडपाणी. रायगडच्या रोहा तालुक्यातील 26 गावांसाठी तब्बल दोन वेळा कोट्यवधी रुपये खर्च करून पाणी पुरवठा योजना राबविण्यात आली. मात्र आजही 26 गावांमध्ये महिलांना डोक्यावर हंडा घेऊन पाण्यासाठी वणवण भटकावे लागते. गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचाच प्रचंड तुटवडा निर्माण झालाय. पाणी पुरवठ्याचा हक्क असूनही 26 गाव पाण्याच्या थेंबासाठी तडफडत आहेत. या संकटाला महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDC धाटावकडून कुंडलिका नदीत सोडले जाणारे केमिकलयुक्त सांडपाणी हेच मुख्य कारण आहे. MIDCच्या उद्योगधंद्यांनी नदीचे पाणी इतके दूषित केले आहे की ते पिण्यास तर सोडाच, वापरण्यास सुद्धा अयोग्य झाले. 26 गावातील नागरिकांसाठी, विशेषतः महिलांसाठी पाणी हे मोठे संकट बनले. ग्रामस्थांनी या संदर्भात वारंवार तहसीलदार, गट विकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच MIDC प्रशासनाकडे लेखी तक्रारी केल्या. मात्र प्रत्येक विभाग एकमेकांवर जबाबदारी ढकलत आहे आणि प्रत्यक्षात कोणीही ठोस कारवाई करत नाही. इतक्या कोट्यवधी रुपयाचा खर्च करूनही जर पाणी मिळत नसेल तर हाच पैसा नेमका गेला कुठे, असा संतप्त प्रश्न ग्रामस्थ महिलांनी उपस्थित केलाय. पाणी पुरवठा पूर्णतः बंदच झाला असल्याने शासनाच्या नाकर्तेपणामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र रोष दिसून आला. दिनांक 12 मार्च रोजी रोहा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. ग्रामस्थांची एकच मागणी, कुंडलिका नदीतील सांडपाणी त्वरित थांबवा, अवैध टॅप कनेक्शन बंद करा आणि 26 गावांसाठी हक्काचा पाणी पुरवठा सुरू करा. अन्यथा हे आंदोलन पेटेल आणि संपूर्ण प्रशासनाला त्याचा जाब द्यावा लागेल. संबंधित प्रशासनाच्या भेटीनंतर तूर्तास महिलांचा उपोषण थांबलेला आहे.
पाणी पुरवठा योजना, जे पाणी पुरवठा MIDC मार्फत व्हायचा, तो आम्हाला योजना जवळजवळ MIDCने चालू झाल्यापासून सुरू केल्या होत्या, परंतु 26 गावांना पाणी 1 ते 2 वर्ष पुरला आणि नंतर मधल्या कालामध्ये योजनेचं पाणी पुरत नाही म्हणून मोठी योजना आणली 2009ला. त्याच्यानंतर ती योजना जवळजवळ 2000 सालापर्यंत त्या योजनेचा पाणी येत येत होता, पण मधल्या कालामध्ये त्या लाईनीवरून काय चोरीला पाणी गेला आणि म्हणून खारापटीपर्यंत पाणी यायचं आपण तो पण बंद झाला. आणि मग आम्ही पुरुष मंडळीने अनेक वेळा प्रयत्न केला, पण काही शासनाला काही ती जाग आली नाही. पण 26 गाव पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या माध्यमातून या महिलांनी जो पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन शासनाला एक जाग आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून ते आज उपोषणाला बसलेला आहेत. पाणी हा पुरुषाला त्याची जाणीव नाही होत ना, पण त्या महिलांना पाण्याची जाणीव होतो. परंतु शासन त्याच्यावरती खर्च करतोय, पण तो कशासाठी करतोय तर मर्यादित गावांसाठी. 26 गावांना हा पाणी पुरत नाही, म्हणून त्या महिलांनी जो आज आमच्या वतीने पुरुषाच्या पुरुषाचा आमचा त्यांना पाठिंबा आहे. योजना राबवल्या जातात, परंतु त्याचा ग्रामस्थांना किंवा महिलांना किंवा नागरिकांना त्याचा काही उपयोग नाही झाला. वास्तविक पाहता आताच माजी सभापती यांनी उल्लेख केला की ही योजना 26 गावापुरतं का, तर MIDCने आमच्या कुंडलिका नदीचा पाणी दूषित केला, त्याच्या मोबदला MIDCने जो पूर्ण पाणी मुबलक हा पुरवायचा आहे आणि त्याचा मेंटेनन्स खर्च, त्याचा येणारा सगळा खर्च हा तो MIDCने करायचा आणि अद्यापर्यंत MIDC करत आली. परंतु आता या 2-4 वर्षामध्ये एवढं त्याच्यावरती हे केला म्हणून ती योजना MIDCने वास्तविक पूर्णला न्यायला पाहिजे होती, पण ती नेताना शासनाने ती योजना जलजीवन मिशनमध्ये नेली. जलजीवन मिशनची योजना जी आता ती चालू रनिंगला आहे, त्याचा आणि MIDCच्या आमच्या पाण्याचा काही मात्र संबंध नाही. परंतु ही कुठंतरी ह्या जे जनतेची 26 गावांची दिशाभूल करण्यासाठी जलजीवनमध्ये टाकली, म्हणजे MIDCने याच्यातनं हात झटकाचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून हा आज जो महिलांनी ह्याच्या बाबतीत आवाज उठवलेला त्याला संपूर्ण 26 गाव पाणी पुरवठा गावाच्या वतीने आमच्या सर्व माजी सरपंच, सरपंच, सभापती यांच्या वतीने त्यांचा आमचा 100% पाठिंबा आहे. आणि ही योजना लवकरात लवकर त्यांनी पुरी करून हा जो MIDCचा खर्च आता आता थोडक्यात खोकले साहेब याचं एक उदाहरण देतो.
जलजीवन मिशनची जी योजना आता राबवलेली आहे ही ग्रामस्थांनी खर्च करायचा असा त्याचा नियम आहे असा, परंतु आमची योजना ही MIDCची व्हायला पाहिजे आणि MIDCने यावरती खर्च करायला पाहिजे. आज काय झालं, भागीतला असा झाला त्या प्रकारची जलजीवन मिशन चालू केली, पाईप टाकलेले आहेत, परंतु त्याचा जॅकवेल हे काही त्याचा पुढं काही झालेला नाही. म्हणून नियोजन नाही आणि नियोजनाअभाव आम्ही ज्यावेळेला एखादी मिटिंग घेतली त्यावेळेला सांगितलं जलजीवन जीवन प्राधिकरण अधिकारी MIDC आणि स्थानिक कार्यकर्त्याची मिटिंग घेऊन पुढचं नियोजन कशा पद्धतीने करायचं, परंतु याचं फक्त कॉन्ट्रॅक्टरची पोटं भरण्यासाठी हा काम केलेला आहे आणि त्याला काही पाच पैशाचा देखील फायदा नाही. म्हणून आमची एक विनंती आहे की एकतर ती योजना जर तुम्ही पूर्ण केली तर लवकरात लवकर करा आणि त्याचा खर्च MIDCने उचलायचा आहे हे देखील ते लक्षात ठेवा. आम्ही कामं पूर्ण होतील, फायनल होईल आणि निघून जातील तर आम्ही त्याचा खर्च करणार, हेच आम्हाला सांगायचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
आता परत गुलाबराव पाटील असताना यांनी परत 38 कोटीची योजना आणली आणि तुम्हाला वारंवार ज्यावेळेस ह्या समस्या ज्यावेळेस 22 कोटी खर्च केले त्या 1 ते 2 ते 3 महिने फक्त पाणी या 26 गावांना पुरवलं गेलं, त्याच्यानंतर पाणीच येत नव्हतं. तुम्ही आज टँकरच्या माध्यमातून करोडो रुपये खर्च करता आणि आज ही 38 कोटीची पण योजना नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की अधिकाऱ्यांनी सगळ्या लोकांच्या समोर इथं डिक्लेअर करावं का तुम्ही आमच्या समस्या कशा सोडवणार आहात, की आज आम्हाला पाणी शेवटच्या टोकापर्यंत, धोंडकर असेल इकडे भागीरथकार असेल, तर या शेवटच्या टोकापर्यंत पाणी तुम्ही कसं पुरवणार आणि कुठल्या पद्धतीने देणार ते आम्हाला तुम्ही इथं सगळ्या महिला मंडळाच्या आणि उपोषणकर्त्यांच्या समोर सांगावं.
तुषारभाई हेच सांगतो की आज या कडक उन्हामध्ये महिला भगिनी बसलेल्या आहेत. मी असं म्हणत नाही की तुम्ही उपोषण मागे घ्या किंवा इथे स्थगित करा. माझं म्हणणं एवढंच आहे की तुमच्यापैकी महिला आणि जे मान्यवर आहेत त्यांचे 10-10 प्रतिनिधी तिथे यावं. हे सगळे तुमचे जे प्रश्न उत्तर आहेत ते आपण तिथे डिस्कस करू. त्यातला काय फलित निघेल ते योग्यच निघेल, चांगलं निघेल सगळ्यांसाठी, ही मला खात्री आहे. त्यामुळे ह्या उन्हामध्ये बसून किंवा काय तर आपण यावं अशी विनंती आहे. मी माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतो जाऊन की आपण सर सगळ्यांना बोलावं एक 5-5 प्रतिनिधी आणि ह्यांच्याशी सर्व जे अधिकारी आता जे स्थानिक अधिकारी.
हो ताई, इकडे बघ. ताई, आज आपली 26 गाव पंचक्रोशीतील सर्व महिला एकत्र येऊन आज तुम्ही पाण्यासाठी आंदोलन केलं, काय काय नेमकी तुमची भूमिका आजची असेल?
आमची भूमिका अशी आहे की सुरुवातीचं गाव हे आमचं खारापटी आहे, तिथेच जर पाणी येत नाही आणि शासनाने वेळोवेळी करोडो रुपये खर्च करून ही योजना अंमलात आणली, तीही पूर्ण नाही. त्याच्यामुळे आम्हाला आता महिलांना डोक्यावरून हंडा उतरवायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही इथे आमरण उपोषण करायला बसलेलो आहोत. त्यामुळे शासनाने, MIDCनी आणि MGB अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि जे मेन लाईनवर जी आमची लाईन आहे त्याच्यावर जे अनधिकृत कनेक्शन आहेत ते त्वरित काढावे. आजच्या सुरुवात केली तरी आम्ही त्यांना सपोर्ट करतो, पण त्यांनी आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करायला आत्ता बसलेलो आहोत. त्यामुळे ह्या सगळ्यांनी दक्षता घ्यावी.
आतापर्यंत बरेच या विषयावरती विवाद जमलेले होते, परंतु आज नेमकी तुम्ही काय भूमिका घेणार?
आज आम्ही त्यांना सांगणार आहोत की आमचं जे पाणी आहे, जे खारापटीपासून ते धोंडकारपर्यंत म्हणजे 26 गावं त्याच्यामध्ये येत आहेत, ते स्टार्टिंग टू एंड पर्यंत पाणी गेलं पाहिजे. ह्या भूमिकेसाठी आम्ही इथे ठाम बसलेलो आहोत.
वर्ष होऊन गेली आमचा हा लढा चालू आहे आणि आता 26 गावातल्या सगळ्या बायकांनी मिळून ठरवलंय की आता हा लढा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत नेणार. आम्हाला आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आणि ही वेळ येण्यासाठी कोण जबाबदार आहे? आम्ही कितीतरी वेळेस त्यांना आवेदनं दिली, पत्र दिली, स्वतः जाऊन भेटलो, पण एकाही आमच्या निवेदनाला या आपल्या प्रशासनानं कुठल्याही बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही जवळजवळ 4 महिने त्याच्या मागे पाठपुरावा करतोय. बरं, त्यामागे पैसा खर्च होत नाहीये का? असंही नाही. आतापर्यंत जवळजवळ अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणाल ना 250 ते 300 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जे पैसे वापरले जात आहेत, पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल, तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत. प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं. MIDC म्हणते MGP कडे जा, MGP म्हणते MIDC कडे जा. एकही जण आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आमच्या आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की आमच्या 26 गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या त्या तोडल्या गेल्या पाहिजे. त्या तोडल्या तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना पुरेसं मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. पण त्यासाठी या अकार्यक्षम प्रशासनाने जबाबदारी घेऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आता गरज आहे.
सकाळपासून आपण इथे बसलेले आहात आणि आपल्या आतापर्यंत कोणते अधिकारी आपल्याला भेटायला आले का?
हो, नायब तहसीलदार येऊन गेले, MGPचे साहेब होते, MIDCचे साहेब होते आणि BDO madam येऊन गेल्या. बघू आता आम्ही त्यांच्या उत्तराची वाट बघतोय. आम्ही आमचा जे काय मागणं होतं ते त्यांच्या पुढे मांडलेलं आहे.
जर का तुम्हाला आज नाही भेटला नाही तर तुमचा हा लढा पुढे चालू राहील?
हो हो, आमचं आमरण उपोषण तसंच चालू राहील.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शरणवाद मुकादमसह अनंता मस्कर, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.